नमस्कार. दीप अमावस्येला स्त्रियांनी 11 दिव्यांचा हा खास उपाय घरात करा. घरात लक्ष्मीला आमंत्रण देणारा हा मार्ग आहे. हिंदू धर्मात प्रत्येक सण, व्रत, पौर्णिमा किंवा अमावस्या याचं विशेष महत्त्व असतं. त्यापैकीच एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली दिवस म्हणजे दीप अमावस्या. श्रावण महिन्यातील ही अमावस्या अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवते. या दिवशी विशेष दिवे लावण्याची परंपरा आहे, कारण याच दिवशी घरात प्रकाश पसरवून दारिद्र्य, निगेटिव्हिटी ऊर्जा आणि अडथळे दूर करण्याचं सामर्थ्य असतं. विशेषतः स्त्रियांसाठी या दिवशी केले जाणारे 11 दिव्यांचे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. दीप अमावस्येचं महत्त्व. श्रावण अमावस्या ही देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी एक शुभ वेळ आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून नवीन वाती, तेल वापरून त्यांना प्रज्वलित केलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी अंधार नाहीसा करून आपण घरात लक्ष्मीचं स्वागत करतो. घरातील वास्तुदोष, दारिद्र्य आणि संघर्ष दूर होतो. धन, यश आणि समाधान येण्यासाठी ही संधी असते. 11 दिव्यांचा लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जाणारा विशेष उपाय. विशेषतः महिलांनी हा उपाय करावा. उपाय क्रमांक 1 आहे, तुळशीपुढे दिवा लावावा. तुळशीचे पूजन केल्याने पवित्रता मिळते. या दिवशी सकाळी तुळशीपुढे शुद्ध तिळाचं तेल घालून दिवा लावा. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर घराच्या प्रवेशद्वाराजवळ 2 दिवे लावा. दरवाजाजवळ 2 दिवे लावणे हे लक्ष्मीचे स्वागत मानले जाते. त्यामध्ये एक दिवा तिळाच्या तेलाचा, दुसरा गाईच्या तुपाचा असावा. दिवे लावताना लक्ष्मी नमः हा मंत्र उच्चारावा. नंबर 3, देवघरात पंचमुखी दिवा लावावा. देवघरात संध्याकाळी पंचमुखी दिवा लावा. त्यात तूप वापरावे आणि 5 वाती एकत्र घालाव्या. यामुळे देवघरात शक्तिशाली वातावरण निर्माण होते आणि मानसिक शांती मिळते. नंबर 4, स्वयंपाकघरात दिवा लावावा. स्वयंपाकघरात रोज संध्याकाळी दिवा लावावा, परंतु दीप अमावस्येच्या दिवशी तो दिवा हळदी कुंकू लावून सजवावा आणि त्यात तिळाचं तेल वापरावं. हे अन्नात लक्ष्मी वाढवते. नंबर 5, झाडांजवळ दिवा लावावा. विशेषतः तुळस, आवळा, पिंपळ. या दिवशी घराजवळच्या झाडांजवळही एक दिवा लावा. विशेषतः तुळस, पिंपळ, आवळा या पवित्र झाडांजवळ दिवा लावल्याने आपले पितृ आणि देवतांचा आशीर्वाद मिळतो.
नंबर 6, पाण्याच्या ठिकाणी सुद्धा एक दिवा लावा. ज्याप्रमाणे गंगा नदीत दीपदान केलं जातं त्याचप्रमाणे घरातील पाण्याच्या हौदाजवळ किंवा टाकीपाशी दिवा लावा. यामुळे घरातील जलतत्व शुद्ध राहतं आणि कलह दूर होतात. नंबर 7, घरातल्या प्रत्येक खोलीत एक दिवा लावा. या दिवशी घरातील प्रत्येक खोलीत एक दिवा लावावा. यामुळे घरातील अंधार आणि निगेटिव्हिटी वाईब्स नष्ट होतात. प्रत्येक खोलीत प्रकाश पसरल्याने घरात लक्ष्मी टिकते. नंबर 8, विशेष काळा तीळ आणि गुळाचा दिवा. एक छोटा दिवा घ्या आणि त्यात काळे तीळ, गूळ आणि तूप घालून प्रज्वलित करा. हा दिवा घराच्या नैऋत्य दिशेला दक्षिण पश्चिम लावा. याने दारिद्र्याचा नाश होतो. नंबर 9, संध्याकाळी अंगणात रांगोळी करून दिवे ठेवा. दीप अमावस्येच्या दिवशी रंगीत रांगोळी काढावी, त्यावर दिवे मांडावेत. यामुळे लक्ष्मीचं घरात आकर्षण वाढतं. रांगोळीमुळे देवता प्रसन्न होतात. नंबर 10, घराच्या कोपऱ्यातील अंधाऱ्या जागी दिवा लावावा. जेथे नेहमी दिवा लागत नाही अशा अंधाऱ्या कोपऱ्यांमध्येही या दिवशी दिवा लावा. हे दिवे त्या भागातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करतात. घर शांत आणि समाधानकारक होतं. नंबर 11, लक्ष्मीसमोर कमळावर दिवा लावा. या दिवशी महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर कमळाच्या आकाराचा दिवा लावा. या दिव्यामध्ये तूप वापरावं आणि वातीवर थोडंसं हळद कुंकू लावावं. हे लक्ष्मीला प्रसन्न करणारं दिव्य साधन आहे. महिलांनी पाळायच्या काही विशेष गोष्टी. स्वच्छता. घराची आणि देवघराची स्वच्छता अत्यावश्यक आहे. लक्ष्मी देवी स्वच्छ जागेतच वास करते. साडीत सजून पूजन करावं. शक्य असल्यास नवीन किंवा स्वच्छ साडी नेसून पूजन करावं. सात्विक अन्न तयार करा. या दिवशी सत्वयुक्त अन्न तयार करा, जसे की गोड शिरा, पुरणपोळी किंवा फळांचा नैवेद्य. महालक्ष्मीची आरती करावी. संध्याकाळी एकत्र बसून लक्ष्मीची पारंपरिक आरती म्हणा. कुटुंबासह दिवे लावण्याचा कार्यक्रम करा. एकत्रितपणे केलेली कृती शक्तिशाली परिणाम देते. त्यामुळे सहकुटुंब दिवे लावण्याचा कार्यक्रम करावा. दीप अमावस्येच्या दिवशी बोलावायचे काही मंत्र. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री धनदाय नमः. हे मंत्र प्रत्येक दिवा लावताना 11 वेळा उच्चारावे. या उपायांचे फायदे: घरात शांती, समाधान आणि सौख्य येते. आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचबरोबर कामात यश आणि नवी संधी प्राप्त होते. आरोग्य, संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढते. पती पत्नी व कुटुंबात सुसंवाद निर्माण होतो.
दीप अमावस्या ही केवळ दिवे लावण्याचा दिवस नाही, तर ती एक आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्याची संधी आहे. स्त्रियांनी केलेले हे 11 दिव्यांचे उपाय केवळ धार्मिक विधी नसून ते घरात सकारात्मकता, समृद्धी आणि समाधान वाढवणारे क्रियाशील मार्ग आहेत. हे उपाय श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाने केल्यास निश्चितच महालक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. जर तुमचंही मन घरात आनंद, पैसा आणि लक्ष्मी आणण्यासाठी तयार असेल तर या दीप अमावस्येला हे 11 दिव्यांचे उपाय नक्की करा आणि अनुभव घ्या लक्ष्मी मातेच्या चरणांची. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.